कसा तुझा इकडे योग आला या ठिकाणी येण्याचा आणि काय आहे तुझा अनुभव इकडचा?
अ, तुला तर माहिती आहे, सगळ्यांचीच सगळेच कलाकार नाटकातून काम करत आले, सिनेमात काम करत आले, सिरियलमध्ये काम करत आले नंतर. पण माझी तर अजून म्हणजे सगळ्यांचीच बऱ्याच जणांची नाटकाशी अजून नाळ जोडली गेली आणि त्यामुळे एकतर अ, कसं एक तर शंभरावा नाट्यसंमेलन, त्यामुळे सगळ्या नाट्यकलांचा हा महायज्ञ आहे. त्यामुळे महाराष्ट्रभरातून सगळ्या बाजूने अनेक प्रांतातून सगळी नाट्य कलावंत मंडळी, नाट्यधर्मी, नाट्यकर्मी सगळे आलेले आहेत. त्यामुळे एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण होते आणि या निमित्तानं काय होतं की नेमक्या कुठल्या गोष्टी व्हायला हव्यात, कुठल्या गोष्टी आपल्याला टाळता येतील, या गोष्टींवर चर्चा होते आणि नवनवीन कलाकृती अशा निमित्तानं घडायला घडवायला खूप मदत होते. त्यामुळे मला असं वाटतं नाट्यसंमेलन म्हटल्यानंतर आता आता तू पुण्यातून आहेस, मी मुंबईचा आहे, पण आपण कुठेतरी एकत्र आलो आणि कलाकृती काहीतरी घडली ना, तर मला असं वाटतं की असंच काहीतरी नवनवीन काहीतरी कलाकृती आपल्यातून घडवायची असेल तर यासाठी नाट्यसंमेलन, नाटक म्हटल्यानंतर रंगभूमी, रंगभूमी म्हटल्यानंतर हे बाळ जिथं रांगतं, पहिला कलाकार जिथे रांगायला लागतो, म्हणजे माझ्या माझ्या दृष्टिकोनातून रंगभूमी हे लिटमस पेपर आहे.
करेक्ट आहे,
त्या लिटमस पेपर असं ड्रॉप असं त्याच्यावर रंगभूमीचा जर पडला तर त्यानंतर कळतं आपण नेमकं कुठल्या पद्धतीचा कलावंत आहोत. तर मला असं वाटतं की स्वतःला जर आपल्याला शोधा शोध घ्यायचा असेल, मी विनोदी बुद्धी माझ्याकडे चांगली आहे, की मी खलनायकी चांगला करू शकतो, की मी हिरोईक आहे, या सगळ्या गोष्टींचा पडताळणी किंवा स्वतःला शोध घ्यायचा असेल तर रंगभूमीसारखं दालन नाही.
करेक्ट आहे, करेक्ट. नक्कीच. संजय, तू गेली वीस वर्षाहून जास्त तू या नाट्य क्षेत्रामध्ये काम करत आहे, अनेक नाटकांमध्ये तू काम केले, अनेक सिनेमातून काम केले, पण एक कलाकार म्हणून तुम्हाला काय वाटतं की नाट्यक्षेत्र आता डिजिटल होत चाललंय, चारी बाजूनी वेगवेगळ्या गोष्टी नवीन नवीन येत आहेत, तर काय नाट्य संमेलनाकडनं, नाट्य परिषदेकडनं किंवा या क्षेत्रात काम करणारे जे दिग्गज आहेत त्यांनी काय चेंजेस केले पाहिजे नाटकांसाठी, हे काय वाटतं तुला एक नाटककार म्हणून?
काय आहे, नाटक ही कला जिवंत राहणारच. याच्यामध्ये फक्त आता काय माहिती आहे ना की आपल्याला जर काम करायचं असेल तर व्हिज्युअली सगळ्या गोष्टी आपल्याला दाखवाव्या लागतील. जसं डोंबाऱ्याचा खेळ आपल्याला मोबाईलवर बघण्यात इंटरेस्ट वाटत आहे, लाईव्ह बघण्यात इंटरेस्ट आहे ना, त्यामुळे ही लाईव्ह बघण्याचीच गंमत आहे. त्यामुळे कितीही आपण जे प्रोमो तयार केले किंवा काही गोष्टी तयार केल्या तरी शूट केलं तरी कॅमेरा सेटअप नाही, तरी नाटक ही लाईव्ह बघण्याची गोष्ट आहे.
करेक्ट आहे.
त्यामुळे जिवंत कला आहे, त्यामुळे कलाकाराचा तिथे कस लागतो. त्यामुळे ही अमर अजरामर अशी कला आहे, त्याच्यामुळे कधीच हिला मरण नाही.
खरं मित्रांनो, अतिशय उत्तम उदाहरण देऊन संजयने सांगितलेलं आहे की ही नाटक ही जिवंत कला आहे आणि ती जिवंतपणे जिवंत पद्धतीने ही सादर झाली पाहिजे तरच त्याच्यामध्ये मजा आहे. तर मित्रांनो, आज sanjay khapre आपल्यासोबत या ठिकाणी आले, तरी पण खास प्रेक्षकांकडनं एक बऱ्याच लोकांना अशी उत्सुकता असते की sanjay khapre यांना आपण अनेक नाटकात पाहिलं आहे, अनेक सिनेमात पाहिलं आहे, पण यांचे येणारे पुढचे प्रोजेक्ट कुठले असतील ज्याची आम्हाला वाट पाहतोय आम्ही, तर ते जरा त्याच्याबद्दल थोडक्यात सांगाल.
आता एका नवीन सिनेमाचं दिग्दर्शन करतोय, त्याचबरोबरीनं आता एक नवीन नाटक येत आहे माझं, ज्याची कथा माझी आहे आणि एक रंगमंचावर आपण एक सिनेमा बघतोय असा फील येईल असं ते नाटक आहे जे मी दिग्दर्शित करणार आहे.
वा,
त्यामुळे मला फार उत्सुकता आहे त्या नाटकाची.
वा,
लवकरच ते रंगभूमीवरती येईल.
म्हणजे थोडक्यात काय की आता sanjay khapre लेखक झालेले आहेत, sanjay khapre दिग्दर्शक झालेले आहेत आणि sanjay khapre एक असं नाटक निर्माण करतायत जो फिल्मॅटिक लुक येईल असा आहे, म्हणजे नक्कीच काहीतरी वेगळं करतायत. संजय, आज या ठिकाणी येऊन खूप छान वाटलं. पुन्हा एकदा अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनामध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. Thank you very much.
Thank you.
Sir, एक फोटो.
मी